पीपल्स रिपब्लिकन ऑफ चायनाचे कौन्सिल जनरल कॉंग झियान हुआ यांनी कोटणीस स्मारकास भेट दिली. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांनी चीनमध्ये अडचणीच्या काळात येऊन आरोग्य सेवा दिली. दुसऱ्या महायुद्धात जपानने चीनवर आक्रमण केलेले असताना डॉक्टर कोटणीस चीनला गेले होते. तिथे त्यांनी वैद्यकीय मोहिमेत भाग घेऊन 4 वर्ष रुग्णसेवा केली. रुग्णसेवा करत असताना त्यांनी प्राणांची आहुती दिली. त्यांचे कार्य अतुलनीय आहे. चीन हे कधीही विसरणार नाही. त्यांचा मैत्रीचा वारसा पुढे चालू ठेवणार आहोत, असे सांगतानाच उज्ज्वल भविष्यासाठी भारत चीनचे मैत्रीचे संबंध अधिक दृढ राहतील, अशी ग्वाही चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झियान हुआ यांनी Solapur भेटीप्रसंगी दिली. चीनचे कौन्सिल जनरल कॉंग झियान हुआ यांच्यासह शिष्टमंडळाने बुधवारी दुपारी महापालिकेच्या इंद्रभवन इमारतीला भेट दिली. प्रारंभी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दरम्यान विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. डॉक्टर कोटणीस यांनी चीनमध्ये बजावलेली वैद्यकीय सेवा ही सदैव स्मरणात राहणार आहे, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. तेव्हा डॉक्टर कोटणीस यांच्या स्मरणार्थ डॉक्टर कोटणीस फ्रेंडशिप स्कूल चालवण्याचा निर्णय याप India ऑटोमोटिव्ह ही चायनीज कंपनीने घेतला होता. त्या अनुषंगाने महापालिकेची कॅम्प शाळा ही याप India ऑटोमोटिव्हच्या CSR फंडातून शाळेचे नूतनीकरण करण्यात आले असून या नूतनीकरण करण्यात आलेल्या शाळेचे हस्तांतरण उद्या कॅम्प प्रशाला येथे होणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.